काय घ्यायचं सांग ना मला. लय भारी लाजत आहे का तू आज? काढ ना असे का बघू ग, इकडे कर. हा. भारी झाले ग, भारी झाले ग, मस्त. हम्म, तरी बघा मला पण आशिकाने जेवण वाढले मस्तपैकी चिकन आणि भात. तर चला खाऊन घेऊयात आता. तर मित्रांनो सगळ्यांना माहीतच असेल, मागचा व्हिडिओ पाहिला असेल तर की आपण म्हशामध्ये आणि आता आहे ना आपण तयारी करतोय संध्याकाळची. तर गाडी अशा ठिकाणी लावली मित्रांनो, हे बघा इकडं ते जाळे जे दाखवले तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये, ते जाळेवाले इकडं राहतात आणि राहिले तर आणि आपण इथं शेजारी गाडी लावली. तर आता आहे ना इथं आपण मस्तपैकी असं टेंट बांधणार आहे आणि इथंच आज राहायचं आहे. खरं म्हणजे मजा असते म्हशाला येण्याची, ती असते मित्रांनो इथं राहण्याची. आणि इथं मस्तपैकी जेवण वगैरे बनवायचे आपल्याला संध्याकाळी, त्याच्यामुळे व्हिडिओ जबरदस्त आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, जबरदस्त मजा येणार आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ कंटिन्यू पहा, जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. हे बघा आता इकडं सगळी फॅमिली वगैरे राहिले, आपण सोबत फॅमिली, त्याच्यामुळे आपण अशी जागा निवडले जिथं आपल्याला जरा संध्याकाळी पण सेफ असेल. आणि इकडं खाली आहे ना, इकडं सगळे बैल जे लोक विकायला घेऊन आलेले आहेत ना, ते इकडं गाड्या दिसत आहेत ना, ते तिकडं राहिलेले आहेत. तर इकडं जेवण वगैरे बघा, जेवणाचं सुद्धा तयारी झालेली आहे, लोकांची जेवणाची वगैरे तयारी. आणि इकडं पण करायचे. तर आता आपण सुद्धा आहे ना मित्रांनो, हे बघा इकडं गाडी लावलेली आणि आपला कागद वगैरे काढून ठेवलाय वर. आता आपण इथं एक मस्तपैकी टेंट तयार करूयात, जेणेकरून आपण मस्तपैकी सेफली आपण झोपूयात इथं. आणि मस्त जागा पण आम्ही मस्त निवडले. मी तुम्हाला जरा लांब जाऊन दाखवतो तुम्हाला, मस्त जागा आहे इथं बघा, हे बघा. तर इकडं मस्त पर्व आपली फिरते आणि बघा इथं मस्त जागा, काठे वगैरे आणलेत. तर आता टेंट बांधून घेऊयात. बरं तिकडे घे. तर गाडी गाडीच्या डायरेक्ट वरून घेणार आहे आपण, जेणेकरून आहे ना तिकडं वड वड तिकडं, हा वड तिकडं अजून, बस बस. तर इथे ना मित्रांनो सगळे लोक राहतात ना येऊन, त्याच्यामुळे इकडे लाकडं भेटत नाही, त्याच्यामुळे आपण आहे ना घरूनच लाकडं आणत असतोय. तेव्हा फोडून मस्तपैकी लाकडं वगैरे घरून आणलेत आपण, जेणेकरून मोठे मोठे आणले चांगले निभार, रात्रभर म्हणजे थंडी नाही लागणार का नाही. आणि सगळ्यांचं म्हणणं असं असतंय का इथं म्हशाला एवढी थंडी पडते ना जबरदस्त, सगळे म्हणतात तिकडे लई थंडी असते म्हणून येत नाही लोक. तर आज आपण खरं खरं अनुभव घ्यायचा आपल्याला, पण आपण एवढं पेटवले मग येईल रे, गार लागेल का आपल्याला? हा ठीक आहे, चला बांधून घेऊयात आणि मग चूल पेटवूयात का नाही, बांधून घेऊ आधी चला.
हे बस कसा का सुटला नाही बाहेर आहे नंतर एक आणि ते डबल पण ते इथं बांधतंय.
नाही पाहिजे व्यवस्थित डबल बांध ना, काय नाही. दुसरी रशी नाही ना मग.
अरे त्या ठोकतो त्या तोडून.
चालेल.
हा का नाही?
ह्या ह्या ठोक तोड अशी तिसकट बनवू.
हा आहे ना, बस का रे सकाळ.
दुसरी आहे नाही काठी आपली.
हे ठोकतो बरं का इथं, इथं ठोकू का? बघते एकदा कसं काय.
ए ते टाईट बघ कुठे ठोकताय परत.
हे दुसरे दगड घे रे, थोडी मोठी घे ना. हे बरं आहे डायरेक्ट गाडीच बस ना आता किती ताण येतो.
अजून घे ना थोडस.
लय उशीर झाला त्याच्यामुळे गडबड झाली. हा इथं ठोक ठोकते चल. अजून आपल्याला चिकन आणायला जायचंय मार्केटमध्ये आणि मसाले सगळं काय काय आणायचं आहे. आपण फक्त बाकीचं शिजवायचं सामान आणलेलं आहे, बाकी भाजीला आणायचं आहे. तांदूळ वगैरे आणलेत ना? हा तांदूळ वगैरे घरून आणलेत, घरून आणलेत ना वाटते. आहेत दीड दोन किलो असतील तेवढे बस होते आता पुरते. हा आता पुरते. हा, तांदूळ आणलेत आताच्या पुरते तर आहेत, उद्या सकाळचं बघूयात विकत आणाय आणायला लागतील. आता तर आपण हे करून घेऊ.
तयारी झाली तिकडं.
एक नंबर झाला पण इकडं आतमधून बघ, इकडे एक नंबर झाला, एक नंबर झाला इथं.
एक नंबर झालं. काय प्रॉब्लेम त्याला पण अट्रॅक्टिव्ह वाटते इकडनं.
सो सगळी तयारी झाली मित्रांनो. आता चूल करूयात आणि मस्तपैकी चिकन वगैरे आणून बनवूयात. या साईडला इथं चूल करा, मस्तपैकी होईल का नाही. तर संध्याकाळचा व्ह्यू दाखवतोय बघा मित्रांनो. आता लाईट वगैरे लागायला सुरुवात झाली आणि बघा इकडं पाणी वगैरे. अरे इथं पाणी आहे ना बघ, ते विचार ना त्यांना पाण्याची बॉटल कितीला आहे. होय पाण्याची बॉटल कितीला आहे? पाण्याची बॉटल ही ही मोठी
मोठ दीडशे रुपयाला.
दीडशे रुपयाला. एवढं मागितलं पाणी आपल्याला परवडणार नाही, त्याच्यामुळेच लाईट गेली वाटते.
मग आता तुम्ही नका घेऊ.
हा तुम्ही नका घेऊ. आता आहे ना मित्रांनो आपण चाललोय चिकन आणायला आणि संध्याकाळ झाल्यामुळे आता गर्दी पण कमी होत चालले, तरी पण अजून दिसते म्हणा. आता किती वाजले, किती वाजले सगळं रे? तर आता आहे ना साडेसात वाजत, पावणे सात झाले का? पावणे सात वाजलेत मित्रांनो आता आणि गर्दी पण कमी झाली. तर चिकनचं दुकान आता शोधायचं आहे खरं तर आपल्याला. चिकनचं दुकान शोधून चिकन घेऊन येऊयात. <clears throat> अशी ते भात घालायला लागले दादा, तोपर्यंत भात पण होईल आपला. लाईट गेले मित्रांनो, त्याच्यामुळे मला जास्त काय दाखवता येत नाही, पण तरी पण बघा इकडं भाज्या वगैरे इथं आहे. आता आपण थोडेसे कोथिंबीर वगैरे घेऊयात चिकनमध्ये टाकायला.
काय घेतो रे? कोथिंबीर घेतो का? हा, आणि अजून फायनली मित्रांनो बरंचसं फिरलो तेव्हा मग चिकनचं दुकान दिसलं. म्हणजे बऱ्याच ठिकाणी आहे पण लाईट गेली होती त्याच्यामुळे दिसत नव्हतं. पण एकाच ठिकाणी बघा चिकनचं दुकान आहे, इथं मासे पण आहेत आणि मासे वगैरे आहेत बघा, आणि तिकडं चिकन पण आहे त्या साईडला. तर आता आपण चिकन घेऊयात इथून. कसं गेलं?
दोनशे दोनशे चाळीस.
हा दोनशे चाळीस. हे दीडशे रुपयाचं घेऊ मग. दीडशे दोनशे चाळीस रुपये किलो आहे. दीडशे दीडशेचं घेऊ, दीडशे रुपयाचं करा.
काय तो
चिकन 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 ते ऐक ना, मऊ नको टाकू असं नाही का, हड्डीचा पीस टाक मला.
ओके,
आले लाईट आली, चल लाईट आली. ती लाईट सारखीच ये जा सुटले, अख्खं मार्केट फिरून झालं आम्हाला, त्याच्यामुळं चिकनची दुकानं दिसत नव्हती. असं आहे ना, हड्डीचा पीस दे, जास्त मऊ नको देऊ मला, जास्त मऊ नाही आवडत ना त्याच्यामुळं. ओके, कलेजी भाजाय भाजण्यासाठी तर थोडीशी थोडीशी ना कलेजी घेतली आपण, ती भाजून खाऊयात. दीडशे रुपयाचं चिकन घेतलं आणि कलेजी घेतली पन्नास रुपयाची. ओके बस होईल तेवढं, ठीक आहे.
वाटून दे चांगला.
पैसे द्यायचे. <laughs> ठीक आहे दादा. सो चिकन पण आपल्याला भेटलेलं आहे, चिकन घेऊन जाऊयात आता. तर चला मित्रांनो, आता चिकन वगैरे घेतलेलं आहे, आता जाऊयात. आशिकांती बसले तिकडं, भात घालून ठेवलाय की नाही काय माहित नाही. चला हे बघा आम्ही येतपर्यंत आहे ना, आम्ही येतपर्यंत बघा आशिकाने भात पण घालून ठेवलाय. आम्ही मीठ आणायचं राहिलं होतं तर आशिकाने एकदम हळूहळू जाळ केलं होतं. आणि इकडं सकाळ आल्या आल्या कांदा कापायला लागलाय, टोमॅटो कापायला लागलाय, सॉरी कांदा कापून ठेवलाय. आणि चला चिकन पण आलेलं आहे आपलं. तर आता मस्तपैकी आता भात शिजून देऊयात, तोपर्यंत बसूयात आणि चिकन पण बनवूयात. आता आहे ना मित्रांनो, आपण इथं मस्तपैकी चिकन वगैरे शिजवायला ठेवूयात आणि मग आपण आहे ना मार्केट पण मी तुम्हाला दाखवतो. नाईटला एकदम भारी व्ह्यू आहे मित्रांनो. मग असे आम्ही चिकन आणायला गेलो ना तेव्हा सगळं अंधार पडला होता, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त काय दाखवता नाही आलं. तर आता चिकन शिजायला टाकूयात आणि मार्केट पण बघूया ना, बघून येऊयात. मस्त नाईटला मस्त व्ह्यू आहे. मग असे का कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, लय भारी वाटतंय.
आशिकाला इकडं येऊन पण स्वयंपाक करायला लावलाय, त्याच्यामुळे नाराज झाले आशिका. झालं का
चिकन टाकते ना.
चिकन? आशिका बनवायला लागले चिकन. बघा इकडं सगळं तिने त्याची तयारी झालेली आहे. आम्ही बसलेलो गप्पा मारत तोपर्यंत.
मला भूक लागली सकाळपासून.
काय खायला पण दिलं नाही, उपाशीच ठेवलंय.
हा काय खाल्लं की ते चिकन भात, एक एक पीस चिकनचा आणि भात नुसता
फ्लावर भात होता ते, कोबी कोबी
कोबी भात ना.
कोबी भात होता, त्याने एक पीस चिकनचा दिलता.
हा
चिकन राईस,
चिकन पण नव्हतं ते.
चिकन हा
चिकन राईस होत तर एक पीस असा होता चिकनचा आणि सगळा राईस आणि बाकी कोबीच. तर कोबी राईस असं होतं ते बरं झालं असतं.
हा गोबी राईस म्हणायला लागत होता त्याला.
त्याला विचारून यायला येताना विचारायला पाहिजे.
चिकनचे पैसे घेतले आणि घातले कोबी खाऊ.
कोबी खायला चिकनच्या जागेवर चिकन चिकन घेतलेला मित्रांनो आम्ही दुपारी चिकन राईस, त्याच्यामध्ये एकच एक एकच पीस होता फक्त चिकनचा, सगळा राईस नुसता. काय पाहिजे तुला सांग
खेळणी, खेळणीची भांडी, अजून काय ग, हम्म, बाहुली, लाटणं, पळपट,
अजून काय? हा हा ते सगळं भेटतंय इथं, सगळं भेटतंय, सगळं भेटणार.
सगळं घ्यायचं.
मग काय करायला लागले का ना?
शिजलंय का बघायला?
सकाळ दे मग चल.
डायरेक्ट टाकलं होतं ना,
हा सकाळला दे, सकाळ दे, सकाळ दे.
शिजले का बघतो की टेस्ट करून बघ ना. परी ये ग इकडे ये बघ, आपण बघूया शिजले का नाही.
शिजलंय का बघतोय जरा.
फक्त शिजलाय का बघाय, टेस्ट बघायची बरं, सगळं खाशील.
हम्म एवढं लय मग एवढं लय देतात का का रे?
एवढं मग
थोडंसंच द्यायचं ना. शिजलंय ना?
सुटले तर आहे रे, सुटले
हा शिजू दे थोडा वेळ अजून, पंधरा वीस मिनिटं, पंधरा मिनिटं शिजू दे अजून बरं का असे.
नॉर्मल थोडं एक हा दहा मिनिटं ठेवलं तरी होईल.
खराट होईल ना रे सगळं, नाही रे
हा दहा मिनिटं शिजू दे म्हणजे मस्त होईल.
हा नाही
खराट होईल ना.
नाही लागत ना? अरे लाईट आहे कसं जाते काय सारखं सारखं.
तिला सारखे तूच खा सुटलाय.
अरे काय अरे हे बरं आहे.
गरम आहे ना,
आता साडेआठ वाजत आले तर आणि आता आहे ना चिकन वगैरे आपलं शिजवून ठेवलंय. तर एवढं लवकर अजून काही भूक लागलेली नाही. तर आता मार्केटमध्ये जाऊयात, म्हणजे आतमध्ये जाऊयात यात्रेमध्ये आणि बघूयात काय पाहायला भेटतंय का नवीन. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. बघूयात आपण जरा पाळणी वगैरे बघूयात जाऊन आतमध्ये.
काहीच नाही झालं बाळा अजून.
मस्त लांबून दिसतंय इथून, लांब लांब असं पाळणी वगैरे दिसतंय, तिकडे
नंतर ये जा
नंतर ये जा, अजून जेवायचं आम्हाला.
जायचंय आपल्याला. आपण बरंच लांब आहे, म्हणजे इकडे सर्व सर्व असे हे भरलेले ना, इकडे जत्रा भरलेले, सगळे लोक राहिलेले आहेत.
तिकडं माग
इकडे बघा या साईडला बराच वेळ चालल्यानंतर इकडे बरंच लांब होतं हे. आणि हे बघा कसं हे सगळं चालू आहे अजून तरी साडेनऊ दहा वाजत आले आता, तरी पण अजून चालू आहे म्हणजे. आणि पुढं लांब अजून पाळणी वगैरे दिसत आहेत, तिकडे पण जायचंय आपल्याला, चालत चालत जाऊयात आपण. नाईटला फिरायला जरा मस्त मजा येते मित्रांनो दिवसापेक्षा. दुपारी खूपच गरम होत होतं एकदम, त्याच्यामुळे अशी मजा येत नव्हती फिरायला. घ्यायचं का तुला काय काय घ्यायचं सांग ना मला. हा लय भारी लाजत आहे का तू आज? हा एकदा करून दाखव का. एकदम मस्त काय काय दाखवण्यासारखं आहे पण आहे ना मित्रांनो, इथं सगळीकडे असे गाणे लावले तर आणि कॉपीराईट यायला नाही पाहिजे म्हणजे बरं होईल का नाही, नाहीतर येऊन एवढी मेहनत आमच्या पाण्यात जाईल.
हा ना.
त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त काय दाखवत नाही, जिथं जिथं गाणे लावलेले नाही ना तिथं तिथंच दाखवत, तिथंच फक्त तुम्हाला दाखवतो.
एक नंबर वाटतंय बघा. कसा बसलाय तरी यांना आईस्क्रीम खायचे, त्याला थोडीशी आईस्क्रीमचा अर्ध. कितीला आहे? वीस रुपयाला. नको अशी का नको म्हणतो, वीस रुपये ऐकून. <laughs> द्या दोन, द्या दोन. घे बरू ते बघ काय दिलं तुला. तुला बसायचं का याच्यामध्ये? याच्यात बसायचं का तुला? कसलं आहे बघ, बसायचं का तुला? आईस्क्रीम खा मग. हे खेळायचं आपल्याला
पन्नासचे दहा दहा
पन्नासचे आणि त्याचे प्राइस फक्त बाराशे बस. <laughs> मग नको, मग आपण दुसरं काय तरी घेऊ. आ कितीला आहे? कितीला? पन्नास रुपयाला. किती येते? सहा. पन्नास रुपयाला सहा. तर आणि ते तिकडे नंबर दिलेला ती तिकडं तेवढे आकडे आले ना का ती गिफ्ट भेटणार प्रत्येकावर.
आणि नसेल आलं तर
नसल्या नसं आले मग नाही. कर कर ट्राय कर, चल. हा कर ना, कर ना. नको तूच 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 कर. कितीला आहे?
पन्नासला दहा आहे.
पन्नासला दहा. ज्याच्यावरती पडेल ते आपलं का? ओके चल.
किती भारी.
आज का किती खुश झाले आज का? पाच मी टाकणार, पाच टाकायचे काय? हा चल, झालं पाहिजे बरं का. दहा घेतले, पन्नासचे दहा रिंग घेतलं आणि टाकायचे आणि गेम जितायचे आपल्याला. तर
शंभर शंभर आले बरोबर का?
तिकडं बघ, तिकडं कर, तिकडं कर. शंभर वर वर का टाकणार आहे मी आता. अरे इथं टाकतो जवळ. होय, पार्लेजी भेटला त्याला, पार्लेजी पार्लेजी. इकडे कर. अरे यार पन्नास रुपये भेटले असते मला. परत आमचा डाव फेल गेला. आज कसा दोन बघण्यासारखं झालेलं आहे इकडं.
शंभर रुपये गेले की
शंभर रुपये गेला म्हणते आज का तेवढंच मटण खाला असं आम्ही.
खरं.
का लावतं माहिती का सकाळी जाताना.
चला दे आता पैसे, चल गप घरी. चला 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 मित्रांनो, बराच वेळ फिरलो आता आणि पैसे पण घालवले फुकट एकदम. तर चला आता जाऊयात आपल्या गाडीकडे. थोडस कलेजी ना धुवून घेऊ आपण. काय थांब थांब, काय नाही त्याच्यामध्ये. जर इकडे हातो पाणी होत माझे कर बरं इकडं, ते कर ना सळी इकडे कर ना.
काय देते बाळा, दोन मिनिटं देते.
थांब बरं का,
लय गुंडाळून हे करा खाली ते नाही नाही जळून जाईल मग खालचं ते.
राहू दे ना असंच का नाही, नाही जळणार
असं फिरलं ना ते फिरणार नाही, ते खालचंच जाळणार
ते, कडक झाले फिरेल ना अशी का पडणार ग, गळून नाही पडणार. एक नंबर झाले बघ सगळा
पडणार.
हम्म
का नाही गळून नाही, भाजला ना का कडक होणार का रे?
भाजल्यावर कडक होईल आणि ते मग बरोबर गळून कसं पडेल?
हा कडक होणार एक नंबर, गळून नाही पडणार आहे बघ. आता हे असंच ठेवूया त्याच्यावरती का नाही सगळा,
जाळ नाही करायचा.
आरावरच बाजूला काय
जाळ जाळ नाही राहू दे असंच, थोडा खाली पाहिजे रे जरा,
हा हा ती दगड काढती.
ही तिकडची का नाही ते सपाट कर म्हणजे अशी का जरा
हा ती काढ. हम्म, बघ ठेव ठेव बा.
असं ठेव का,
अजून एक पीस आहे. हा
मस्त आहे ना ते भाजल चांगला. हा ओके, एक नंबर. हा नाही नाही बरोबर भाजणार आहे ते, एक नंबर भाजणार आहे.
काळ नका करून देऊ.
मस्त झालं बघा, एक नंबर.
सारे हिला सारा इकडे
मस्त वातावरण बघा कसं वार आहे सगळीकडून.
सका लवकर माग.
लोकांनी असं जिथं जिथं तिथं हे केलेलं आहे जेवण बनवण्यासाठी, असं पाल बांधलेले सगळीकडं. इकडे बघा मग असे कोण नव्हते, इकडे पण आलेले आहेत लोक. आणि या साईडला पण बघा कसे मस्त पैकी बसलेले आहेत सगळे. अशी का नाही जेवण सुद्धा वाढायला सुरुवात केली बघा, भात आणि चिकन. तर भात आणि चिकन आपण खाणार आहे आता. चिकन वाढा ना, चिकन चिकन बघा, चिकन मस्त पैकी शिजवले एक नंबर. चिकन सुद्धा वाढते अशी का. एकच पीस द्यायचा, त्या दुपारी कसा दिला होता
चिकन भात म्हणायचं, चिकन भात
भात, चिकन चिकन भात एकच एकच पीस, एकच पीस. आणि सकाळच दिलेलं आहे पहिला ताट.
बघ
<laughs> ना सका बघ बघ कसं झालंय बघ. चल जेवण करून घेऊ म्हणजे पटपट. हम्म, तर बघा मला पण अशी का नाही जेवण वाढलंय मस्तपैकी चिकन आणि भात. तर चला खाऊन घेऊयात आता. काय नाही होत येते बा, हात हा भात देऊ का सगळं?
हा
हं लय भात आहे रे,
घेऊन टाका, खाऊन टाक बरं का दीदी.
हे टाकू नको बरं का, चांगलं भात आहे. जळायला काढून टाक वाटलं तर, पण खाऊन टाक.
पिशवीला नका टेकू, काळा होईल.
हा थांबा थांबा. हम्म.
कालवणाला आणले बघ, ते डायरेक्ट होतून ते असे का याच्यामध्ये. चल ते बरोबर जेवणाचं याच्यात आले नाही तर बघ ते टाकून देत असेल.
हा, त्यातच ते होते.
चांगले का ते?
हा चांगले टाक, चांगले टाक, सांडू नको फक्त. हं. ओके बिस्किट पुडा होता ना, हे थांब जरा एक हे बघ
घे बाळा.
बाळा बिस्किट
खुश झाला तो, जाऊ दे चल.
दुखी तर लागल ना.
हा बघू दे ना मला, तू कशी काळीच बाज येते मला बघू दे ना. झालं का नाही? होतात का नाही?
जेवण झालं चकना असते काय? लग- जेवणाच्या आधी चकना असते. मी म्हणणार होते लग्नाच्या आधी.
असत. हा लग्नाच्या आधीच असतंय, लग्नानंतर कोण नाही चकना करून देत.
लय वावट माणूस आहे बाबा.
झालं इथं मला खाऊन खाऊन.
खाऊन खाऊन.
मग काय बघ घाम आणि हे काळू म्हणतो इथं मशामध्ये लय थंडी असते, कसं थंडी थंडी नाही आणि काय नाही.
काय कायची थंडी मारायची थंडी नाही.
नाही काय तिकडे अजून काळीच खायची, ते
थंडी म्हणून.
हा
खाल्लं तर अजूनच गरम होईल.
काढ ना असे का बघू ग इकडे कर. हा भारी झाले ग, भारी झाले ग मस्त
काळी तंदुरी, काळी तंदुरी शिजला असेल का?
बघ ना. हा मग
हे नाही वाटत शिज.
ते परत बाज ना, ते कडल आहे ना त्याच्यामुळं.
हे टाकू आपण त्याच्यात आरात.
हा काढ बाकीचं, चल काढ काढ.
घे एक वाटी.
ए पा प्लेट कशाला आता हातानच घे अशी का, ते प्लेट त्या ठेवून दिला.
आपण मग हातो मग हातानो द्याव.
हा मग एक एक हातावर दे त्याला. काय सका घे रे, पहिला खाऊन बघ
सकाळी खाऊन वगैरे शिजलाय.
सका बघ रे शिजलाय का नाही तर रे ना कच्चा राहायचा. अरे एक नंबर शिजलाय, काय गाशी का शिजला नाही म्हणते.
नक्की सांग.
मग ते बघ ना एक नंबर तुटत आहे, तोड रे सका, हे एक नंबर शिजलाय.